जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज पैठण तालुका बंद आणि रस्ता रोखण्यासाठी ज्या व्यापाऱ्यांनी स्वतःहून दुकानं बंद ठेवले त्यांचे मी सकल मराठा समाजाकडून आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट की मी देवाचरणी अशी प्रार्थना करतो की जरांगे पाटील ला आमचं आयुष्य लागो, कारण की पाटील आहे तोपर्यंतच मराठा समाज एकजूट आहे, नाहीतर पाटला व्यतिरिक्त कोणाचं नेतृत्व करण्याची क्षमता नाही हे समाजाने दाखवून दिलंय. मराठा समाजाची पैठण तालुक्यातली लोकसंख्या पाहता, इथं जमा झालेली लोकांची संख्या पाहता आपला समाज किती एकजूट आहे हे आज लक्षात येते. दुसरी गोष्ट, आपल्या भावकीमधले काही लोक जरा मराठा समाजाच्या आंदोलनाला हजर राहत नसतील तर त्यांना वाळीत टाका, त्यांना लग्नाकार्यात घेऊ नका, कारण की हे केल्याशिवाय आपला समाज जागृत होणार नाही. जो समाजाचा आपला बांधव, आपल्या भावकीचा माणूस मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला रस्ता रोकोला बंदला हजर होत नसन त्याला लग्नात घेऊ नका, आपल्या त्याला तुमच्या सोयरीकीला बोलू नका, तर हे सगळे लोक जागृत होते आणि बाहेर निघते. हे आपल्या आपल्या आज काल एवढा पाऊस झालेला आहे, कोणाच्या शेतात काम नाही काही नाही, तरी बी आज इथं समाज कमी प्रमाणात आहे. लोकांची संख्या कशी वाढवता येईल हेच दाखवा. आणि प्रशासनाला माझी एक विनंती आहे की तुम्ही इतिहास पहा, ज्या वेळेस भारतावर विदेशी आक्रांताचे आक्रमण झाले त्यावेळेस हाच कुणबी समाज म्हणजे शेतकरी समाज यांनी वखराच्या पाशी काढून तलवारी केल्यात आणि हेच लढलेत. परत ही वेळ आमच्यावर येऊन देऊ नका, नाहीतर त्या बी त्याच वाखराच्या पाशी येत अजून आणि तेच पोलात परत तलवारी व्हायला वेळ लागणार नाही. एवढं बोलून.